तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लाईफ ऑफ मुंबई यूट्यूब चॅनलमध्ये ना आजच्या नवीन व्हिडिओ आहे. तर आज खास दिवस आहे, खास करून आज आहे नियांशचा बर्थडे. तर आज हा असणार आहे तो नियांशच्या बर्थडेचा व्हिडिओ. तर चला इकडे बघूया, आमच्या आता बर्थडेची तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवतो एक्झॅक्टली कशा प्रकारे तयार झालेली होती आणि नियांश पण आता तयार झालेला आहे. इकडे बघा, बर्थडेची आता तयार झालेला केक यायचा अजून बाकी आहे. आणि इकडे नियांश बघता बघा, अशा प्रकारे थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे आम्ही. आणि नियांश आता हे 6व्या बर्थडेची आम्ही आता तयारी केलेली आहे. आणि थोड्याच वेळात आम्ही आता केक कटिंग आहे. आणि इकडे नियांशचे सर्व फ्रेंड्स आलेले आहेत. इकडे बघू शकता, श्रेवी आले, श्लोक आले, हाय युवराज दादू पण आलेला आहे, इकडे चिराय दादू पण आलेला आहे, बघू शकता. हे बघा, आता सर्व येण्यास तयारी झालेली आहे सर्वांची. आणि इकडे नियांश सर्वांना बर्थडेला बोलव. तर बघा सर्व आता चिली बिली आमची इकडे आलेली आहेत आणि जमलेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात नाही तसं आता केक कटिंग होणार आहे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघा, इकडे तयारी आहे. आणि बर्थडे बॉय नियांश.
आणि सोनाली पण आहे.
तर बघा फायनली नियांशचे केक पण आलेले आहेत इकडे, बघू शकता. तर बघा फायनली ते नियांशच्या बर्थडेचे केक आलेले आहेत इकडे. आणि तुम्ही बघू शकता, हे बघा दोन केक आहेत, एक पप्पाने मागवलेला आणि एक नियांशच्या मामाने मागवलेला. भांजे
रोज खायला लागतील तुला ते. अर्धा दिवस संपले ना तुझा पोट भरलाय.
आणि इकडे नियांशी खास मैत्रीण रुई पण आलेली आहे इकडे. आणि इकडे श्लोक आहे, बाकी सर्व चिली बिली इकडे आलेले आहेत. आणि आमचे भाऊजी पण आलेले आहेत. तर बर्थडे पार्टी आता जोरात स्टार्ट होणार आहे. नियांश. तर बघा इकडे आता सर्व तयार झालेले आहे. आणि फायनली नियांची आतू पण आलेली आहे. इकडे बघू शकता नियांश आणि नियांच्या आतूचं प्रेम, खास करून बर्थडेसाठी आतू आज कांदिवलीवरून आले इकडे. आणि चला ये ये.
तर बघा, फायनली बर्थडे झालेला आहे आणि आता गिफ्ट सेशन चालू झालेलं आहे. इकडे बघू शकता, नियांशचा परम मित्र म्हणजे आमचा श्लोकू आहे. श्लोक आज नियांशला गिफ्ट देते. नियांश. हा. बघा, नियांश आता गिफ्टची तयारी झालेली आहे. या एकेकाने. हा. नियांशची क्लासमेट आमची रुही मॅडम आलेली आहे तिकडे आज बर्थडेसाठी पण, आणि रुही पण आता हिला गिफ्ट देत आहेत.
नियांश आत्तुनी पण आता नियांशला गिफ्ट दिलेलं आहे. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा नियांश आणि नियांश आत्तू बघा, खास करून कांदिवलीला आलेला आहे. आणि बघा इकडे नियांशचे सर्व गिफ्ट आलेले आहेत, इकडे बघू शकता. नियांश खुश आहे. नियांश कसं किती गिफ्ट भेटले? तर बघा फायनल सर्व गिफ्ट आता इथेशी नियांशला भेटलेले आहेत. आणि नियांश बघू शकता किती खुश आहे तो. नियांश फायनली आता बर्थडे आमचा झालेला आहे आणि सर्व आता नियांशचे मित्र आणि दादू लोक, क्लासमेट, बेस्ट फ्रेंड, बेस्ट सर्व फ्रेंड्स इकडे आता जमलेले आहेत आणि लास्टला सर्वांची एक सेल्फी चालू आहे. तर आता तुम्हाला मी दाखवतो. तर बघा सर्वांना ना केक आणि वेपर्स आलेले आहेत आणि सर्व. तर बघा मित्रांनो, फायनली बर्थडे झालेला आहे आणि नियांश इकडे आहे ना सर्व गिफ्ट फोडायला बसत आहे. बघू शकता किती गिफ्ट भेटत. नियांश किती किती गिफ्ट आहे दाखव ना मला.
1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 6, 7, 8, 9, 7.
कोणी कोणी घेतले गिफ्ट?
आणि 2.
बघा 10 गिफ्ट घेतलेले आहे इकडे, बघू शकता तुम्ही. हा बघा रुहीने गिफ्ट आणलेलं आहे.
दीदीने.
चला आता नियाज गिफ्ट खोलत आहे. नियाज पहिला गिफ्ट कुठला खोलणार आहे?
पप्पांचा गिफ्ट.
हो हो हो, चला आता नियाज पहिला गिफ्ट खोलत आहे, तुम्हाला दाखवतोय काय गिफ्ट मध्ये काय आहे ते. हे बघा.
फायनली बघू शकतात, मी पप्पांचा गिफ्ट खोलतोय. बघू शकतात, जाम वजन आहे. पप्पा माझी मदत करतात आहे. ओ भाई साहब,
इकडे बघ. नियांश, अरे फोटो पण होते.
अरे थांब ना.
हा नियांश इकडे बघ. श्याम नियांश बघ इकडे मजा झालेली आहे गिफ्ट खोलताना. हे बघ नियांश, हॅपी बर्थडे.
ए जोरात करत.
तर बघा फायनली आणि आता आपला बर्थडे झालेला आहे. तर हा होता नियांशचा बर्थडे, हा नियांशचा बर्थडेचा व्हिडिओ. तर हा व्हिडिओ आवडल्यास सर्व व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि
आणि सबस्क्राईब करा.
आपल्या चॅनलवर नवीन असाल तर काय करायचं?
सबस्क्राईब.
सबस्क्राईब.